Zee मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली आहे. आता या मालिकेत नवा ट्विस्ट आला आहे. एजेच्या वाढदिवसाला लीला त्याला एक सरप्राईज देते. तसंच सगळ्यांच्या सहमतीने ती दुर्गाला खोलीतून बाहेर आणते. दरम्यान पायऱ्यावरून येताना दुर्गाचा पाय घसरतो आणि ती पडते. पोटावर पडल्यामुळे तिला तिचं बाळ गमवावं लागतं. दुर्गाला या सगळ्यात जबाबदार तिला असल्याचं वाटतं. त्यामुळे ती एजेजवळ लीलाला घराबाहेर काढण्याची इच्छा व्यक्त करते. नवीन प्रोमोमध्ये लीलाला घर सोडून जाताना दाखवण्यात आलं आहे. हा प्रोमो पाहून नेटकरी वैतागले आहे. बंद करा हा फालतूपणा अशी मागणी देखील करत आहे. दरम्यान हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. नेटकऱ्यांच्या मते प्रत्येक वेळी लीलालाच का सहन करावं लागतं? प्रत्येक वेळी आळं तिच्यावरच का येतो? अशा फालतू पद्धतीने मालिका दाखवण्यापेक्षा मालिका बंद करा. प्रेक्षकांना वेडे समजतात का? लेखकाला कोणतीही दुसरी स्टोरी भेटत नाहीये का? बंद करा हा फालतूपणा अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांकडून येत आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा.